सखाराम महाराज यांचा जन्म जालना जिल्ह्यातील तळणी या लहानशा खेडेगावामध्ये 9 एप्रिल 1786मध्ये झाला. हिशोब लेखन यावं म्हणून वडिलांनी सखारामला त्यांच्या बंधूसोबत दुकानामध्ये पाठवलं, तर त्यांनी दुकानामधील सर्व वस्तू गोरगरिबांना वाटून दिल्या असं त्यांच्याबद्दल म्हटलं जातं. गृहत्याग करून सखाराम महाराज वाशिम, रिसोड, कमलजा माता, लोणार या ठिकाणी तपस्या केल्यानंतर तीर्थक्षेत्र काशीला गेले. तिथं भागीरथीच्या पवित्र जलात जलस्तंभ योगाद्वारा 14 वर्ष कठोर योग साधना केली. नंतर सखाराम महाराज लोणीला परत आले. 23 नोव्हेंबर 1878मध्ये शास्त्राप्रमाणे त्यांनी समाधी घेण्याचं ठरवलं.